आज रविवार दोन नोव्हेंबरचा रात्रीचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय. पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्याने हालचाली पाहिजेत. आणि आपण बरोबर रात्रीचं जेवण झालं की लगेच बसतो किंवा लगेच झोपतो, त्याच्यामुळं जे काय आपण जेवलोय खाल्लंय पचायच्या अगोदरच ते परत फॅटमध्ये जातंय. व्हिडिओ चालू करतो शतपावलांचा आणि त्याच्यामध्ये माहिती सांगायला चालू करतो. दहा मिनिटाचा टायमिंग लावलाय आपण. ह्याच्यामध्ये काय कोणता exercise मोठा हेवी काय करायची गरज नाही आपल्याला. फक्त जेवल्या जेवल्या झोपतोय ह्याच्यामुळं आपलं आपलं जे काय फॅटमध्ये जाणार आहे ते आपल्याला घालवायचं नाही. जेवण शक्यतो झोपायच्या अगोदर एक तास, दीड तास, दोन तास अगोदर असावं. शंभर टक्के हाच फॉर्म्युला सगळ्यांना मानवल असं काही नाही. ज्यांना मानवल त्यांना एक नंबर आहे, ज्यांना काही जणांना वाटेल त्यांनी थोडं दुसऱ्या पद्धतीचा प्रयत्न करा करत राहायचा आहे. मी जे काही सांगत असतोय ते प्रत्येक व्यक्तीलाच शूट होईल असं सांगता येत नाही, परंतु फरक हा शंभर टक्के पडेल फुलला फुलाच्या पाकळीचा. लाईफस्टाईल चेंज करायचं चाललंय आपल्याला, लाईफस्टाईल चेंज करायचं चालल्या. त्यामुळे कुणीही डिमोटिवेट न होता, समजा एकाच घरात जर पाच सहा माणसं असतील एका कुटुंबात तर एकसारखी मत म्हणजे एकसारखी मतं नसतात, एकसारखं विचार करणारी मनं नसतात. आणि मग मी जर एका घरात ते होत नसेल, मी ज्या वेळेस जर तुम्हाला हा जी काय मला माहिती आहे किंवा काही करू करायला लागलोय सगळ्यांसाठी शंभर टक्के होईल याची अपेक्षा कराच म्हणतोय, पण नाही झाली म्हणून डिमोटिवेट होऊ नका. आपण वेगवेगळे पर्याय सांगत असतोय, व्यायामाच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतोय. काही व्यायाम असे आहेत की बसून आहेत, काही व्यायाम असे आहेत की उभा राहून आहेत, काही व्यायाम आहेत की थोडे कार्डिओ आहेत, वेगवेगळे. पण कुणालाही जमणार नाही असं काही नाही हं. ज्या माणसाला उठायला येत नाही, बसूनच आहे, त्याच्यासाठी पण व्यायाम आपण असतो, आपण व्यायाम करत असतोय. त्यामुळं तुमच्या हालचाली होणं गरजेचं आहे. आता काय आहे बघा, ज्या माणसांना जेवल्यानंतर शतपावली करायला येत नाहीत, म्हणजे आठवलं आत्ता म्हणून सांगतोय, तर त्यांनी काय करायचं, खुर्चीत बसा, बेडवर बसा आणि जर पाय तरी एक मागं पुढं हलवा, पाय तर हलवू शकतो ना. ज्यांना चालता येत नाही किंवा काय प्रॉब्लेम आहे, किंवा थोडंसं इकडं तिकडं हात तिकडं तिकडं लय नाही हलवायचं, नॉर्मल नॉर्मल. ज्यांची कंडिशन एवढी आहे, सगळ्यांची कंडिशन असं असं नाही. हां, तर काय आहे आपलं, आपण काय करत आलो आहे आत्तापर्यंत आत्तापर्यंत आपण खाणं कमी खावा किंवा जास्त खावा ते बर्न करत नाही आपण, ते बर्न करत नाही हा प्रॉब्लेम आहे. आणि आपण नावं ठेवतोय आपल्या अन्नाला, जेवणाला, ह्याच्यामुळं वजन वाढतंय, त्याच्यामुळं वजन वाढतंय, ह्याच्यामुळं वजन वाढतंय. सगळं घरातलं बाहेर काढलं, कुठली तरी औषध घेऊन आलोय, कुठलं तरी शेक पेत बसलोय, कुठं चाललोय आपण? आपल्या शरीराकडं जे घरात आहे, पूर्वज लोक जे खात होती त्यांचं आयुष्य किती वर्ष टिकत होतं, किती वर्ष ती म्हणजे नॉर्मली अंगावर फॅट कमीत कमी असायची त्यांच्या, आणि ते काय खात होते ना, आणि आत्ता आपण काय खायला लागलोय, जे ते खात होते ते बाजूला सार लागलोय. आत्ता आपण असं म्हणून चालणार नाही की आत्ताचा आत्ताच्या म्हणजे ह्याच्यात धान्यामध्ये काय म्हणायचं त्याला, रग नाही, म्हणजे गावठी भाषेत म्हणतो नाही, कण नाही, कसदार नाही, आणि बाकीचं कसदार आहे म्हणायचं का आपण?
आपल्या घरच्या आहारामध्ये जबरदस्त रिझल्ट आहेत. भाकरी, भात, चपाती. फक्त चुकतोय कुठं आपण की त्याच्याबरोबर प्रोटीनचा आहार घेत नाही. प्रोटीन खूप महत्त्वाचं आहे, प्रोटीन अतिशय महत्त्वाचं आहे. मग भाकरी, भात, चपाती ह्याच्यासोबत फक्त प्रोटीनचा आहार. मग प्रोटीन कशामधून घ्यायचं? चिकन असेल, मासा असतील, अंडे असतील. रोज हाच विषय असतो, पण हे रोज तुम्हाला हळूहळू कळत जाईल. ह्याच्यामधून फक्त काय करायचं आहे, आता रोज अंडे खाऊ वाटत नाहीत, रेसिपी बदला. आपल्या शक्यतो अंड्याचं पांढरं खायचं आहे, एकात दुसरं डील चालतं. त्याची रेसिपी काय आहे, त्याचा कापा करा, वरच्या डिलाचा कापा करा, थोडंसं कमी तेलामध्ये त्याला तळा, म्हणजे चट सॉरी कमी चटणी, हळद, मीठ टाकून थोडंसं त्याला तसा कापा करा. खाऊ वाटत नसेल तर चिकन नुसतंच आळणी करा म्हणत नाही, कमी तेलाचं कमी रश्श्याचं करा. रश्श्यामध्ये कमीत कमी तेल वापरा, कमीत कमी मसाला वापरा. असं नाही मी म्हणत की रोज असं कडकच वापरा, पण भात, भाकरी, चपाती सोडू नका, कारण हे किती दिवस सोडणार? आणि परत जे तुम्ही एक ना एक दिवस आपण कंटाळतो, असं काय तुम्ही लाईफस्टाईल तुमची लाईफस्टाईल पूर्ण नाही बदलणार. आणि मी इतकं बघतोय, ज्यांनी असं काय कडक diet केलं आहे त्यांचं काही ना काहीतरी व्याधी चालू झालेत, बऱ्याच व्याधी चालू झालेत. साधं गणित सांगतो तुम्हाला, शौचास याला म्हणजे टॉयलेटला यायला सुद्धा जर पोट भरलेलं नसेल, आपण पोट भरून खाल्लं नसेल तरी पण शौचास येत नाही, टॉयलेटला येत नाही. साधं साधं गणित आहे. आपण बघा बघा आणि काय करतो, तुम्हाला सिक्स पॅक पडले म्हणजे तुम्ही हेल्दी आहात असं अजिबात नाही. सिक्स पॅक हा बॉडी बिल्डिंग काय ठराविक मॉडेलिंगच्या ह्याच्यामध्ये तो स्पर्धेचा विषय झालेला आहे, ते सुद्धा बारा महिने टिकवू शकत नाहीत. एखाद्या बॉडी बिल्डरला बघा तुम्ही, त्यानं फोटोशूट केला, आत्ता जाऊन बघायचं त्याला नंतर, मग ते म्हणतात मी ऑफ ऑफ सीझनला आहे, ते आहे, ते आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, त्यांचा गोल वेगळा आहे, बॉडी बिल्डरवाल्यांचा गोल वेगळा आहे, तो वेगळ्या पद्धतीने त्यांना तसा प्रेझेंट करायला लागतो. मग त्यांचा कडक diet असतो, तेल, पाणी, मीठ, म्हणजे जे काय ते सगळं सोडून द्यायला लागतं, आळणीच खायला लागतं, लय जिभेवरती त्या स्पर्धेपुरतं. आपला गोल काय आहे, आपली लाईफस्टाईल चेंज करून आपल्याला हेल्दी राहायचं आहे, फिट राहायचं आहे आणि आपल्याला बेडवर झोपून राहायचं नाही. साधं गणित. बऱ्याच व्याधी आहेत, कोलेस्ट्रॉल वाढला आहे, कोणाला थायरॉइड आहे, बी पी, शुगर, त्याची अजून मी तुम्हाला आकडेवारी सांगायचं आहे. आकडेवारी सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल वाढलेलं वजन. पण तुम्ही वजन हा मुद्दा घेऊन बसू नका. डॉक्टर काय सांगतात तुम्हाला, वजन कमी करा, वजन कमी करा. तुम्ही काय करताय, वजन हा शब्द उचलताय आणि औषधवाल्याकडे जाऊन जाताय, शेकवाल्याकडे जाताय आणि त्याला मग तो येतोय आपला, हे शेक घ्या, ती घ्या, ह्या आमचा आहार पण तुमचा, त्याच्याऐवजी हे घ्या, मग परत ह्या टॅबलेट आल्या, त्या टॅबलेट आल्या, आव त्याव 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 लय काय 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 काय. आणि मग तुम्ही काय करताय चुकीच्या मार्गाने. वजन कमी करायला काय नॅचरल दिलेलं आहे की व्यायाम करायचा आहे. मग त्यात आपली लय मोठी सगळ्यात मोठी समस्या, मोठं कारण म्हणजे काय, मला वेळ नाही.
व्यायाम करायचं म्हटलं की डोक्यात लगेच gym आली, जिमला नाही जायचं, ठीक आहे, माझ्या ट्रेडमिल नाही, ट्रेडमिल नाही घ्यायचं, माझ्या सायकल नाही, सायकल नाही घ्यायची, अजून काय पाहिजे तुम्हाला? मी काय सांगितलं, उभं राहायला तुम्हाला जागा आहे ना, दोन पाय उभा राहताय ना, उभा राहावा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. तुम्ही व्यायामाला मी सांगतोय त्या पद्धतीनं करा. तुम्हाला कुठल्याही व्यवस्थित मी असं म्हणलेलं नाही सामानच पाहिजे, हेच पाहिजे, तेच पाहिजे, किंवा शास्त्रीय पद्धतीनं तुम्हाला सांगतोय का हे असं करायचं तसं करायचं, याच्यातून याव मिळतं त्याव मिळतं, काही सांगत नाही. सर्वसामान्य एकदम साधं साधं गणित सांगत असतोय, ते फक्त फॉलो करा आणि रिझल्ट बघा. माझं वजन कमी झालं पाहिजे. छलाट्या लोकांना म्हणजे सडपातळ लोकांना सुद्धा अनेक प्रॉब्लेम आहेत, अनेक व्याधी आहेत. तुम्ही वजनाला तुमच्या शरीराला तुलना करत बसू नका. तुम्ही तुलना करा की मी शंभर मीटर पळू शकतोय का, शंभर मीटर पळू शकतो ना, मग पाचशे मीटर पळू शकतो का, पाचशे मीटर पळू शकतो ना, मग एक हजार, हे असं तुलना कर चला. मग एक किलोमीटरवर या, दोन किलोमीटरवर या, मग त्याच्या पुढच्या, मग माझी स्ट्रेंथ ट्रेनिंग, माझी फ्लेक्झिबिलिटी, सॉरी लय सायन्समध्ये घुसायचं नाही, माझी लवचिकता, माझं शरीर कसं पण वळतंय का, का जरा वाईज काय गेलं की पाय मुरगाळतोय, कमरतला चकतोय, असं काय होतंय का, ह्या गोष्टीवरती आलं पाहिजे आपण. म्हणजे हे व्यायाम करायला एक नंबर होतंय. मला बीपी शुगर नको असेल तर मला काय करायला पाहिजे, ह्याच्यावरती या. वजन आपोआप कमी होतंय, पोट आपोआप कमी होतंय, हे एकाच. आणि बऱ्याच वेळा शंका असतात, सर पोट कमी करायचं एका महिन्यात, पंधरा दिवसात, वीस दिवसात, महिन्यात काय करू? एका ठिकाणची मी किती जरी पोटाचा, मी नाही, अनेक जण सांगतात तुम्हाला पोटाचा व्यायाम हे करा ते करा, मी पण कधीतरी एका टाकत असतोय, मी नाही म्हणत नाही, मला तुम्हाला पॉझिटिव्हच करायचं सगळ्यांना. त्यामुळे मी काय, मी जे सांगतो ते मी कधी चूक म्हणजे मान्य करत नाही असं काही नाही. मी पण टाकतोय पोटाचा व्यायाम असं करण्यासाठी ह्या स्टेप करा, त्या स्टेप करा, पण मी पोट शंभर टक्के स्लिम फिट करा, सिक्स पॅक करा असं म्हणत नाही. पोटाचा व्यायाम करा, आत ऑर्गन आहेत आपल्या, हे जे तुमचं जे काय पोट पुढं आलंय किंवा आत असेल त्याच्या आतल्या ऑर्गनला पण व्यायाम पाहिजे, कोर मसलची स्ट्रेंथ वाढली पाहिजे, ह्याच्यासाठी पण तो व्यायाम असतो. पण तुम्हाला सांगायला लागतं पोट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी. पण व्यायाम कोणताही तुम्हाला चुकीचा त्रास देणार नाही. हेवी केला तुम्हाला जर समजलं नाही, मी आज पहिल्या दिवशी व्यायाम करायला लागलोय आणि मी एकदम तीसच्या स्टेप केल्या तर हे चुकीचं आहे. तुमचा गॅप पडला दोन तीन महिने, दोन तीन वर्ष, आणि आज माझा पहिल्यांदा व्हिडिओ बघितला आणि तुम्ही ती तीस स्टेप करू नका, तीस स्टेप फक्त पाच पाच करा. एक भाकरी दिलं तोंडात, एक एक आपण खात नाही, त्याचा एक तुकडा खातो. तसा व्यायामाचा पण तुकडा खाऊन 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 चालू करायचा आपल्याला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, निगेटिव्हिटी पूर्ण काढून टाका. कुठलं वजन आणि कुठलं पोट काय आहे, आपलंच आहे. थोडंच कुठनं भाड्यानं आणलंय, आपणच कमी करूया ना. आपल्या शरीरावर वाढलंय ना, मग आपल्यालाच कमी करायचं आहे. मग तो त्याचा विडा आपणच उचलायचा आहे. गावानं नाही उचलायचा, तालुक्यानं नाही उचलायचा, जिल्ह्यानं नाही उचलायचा, राष्ट्रानं नाही उचलायचा, देशानं नाही उचलायचा. आपण स्वतः सुरुवात तुमच्यापासूनच झाली पाहिजे. वाढलेलं वजन जर आपण कमी करू शकत नसेल तर बाकीची जबाबदारी आपण कशी पेलायची सांगा बघू. काय एवढा मोठा विषय आहे, वजन वाढलंय, वजन वाढलंय, वजन गेलं खड्ड्यात. आपल्याला काय करायचं, कर्म करायचं आहे. भगवद्गीतेत सुद्धा सांगितलंय, कर्म करा, फळाची चिंता करू नका. दहा मिनिटं झालेली आहेत. कर्म करा, फळाची चिंता करू नका, ते आपोआप मिळणार आहे. त्यामुळं व्यायामाला कारण कारण सांगायचं नाहीत. अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या कुटुंबासोबत वेळ द्या, कुटुंबाला पण व्यायामाला वेळ द्या, कुटुंबाला एकत्र घेऊन वेळ करा, वेळ काढा व्यायामाला. रात्री जेवण झाल्यानंतर सगळेजण एकत्र या, टी व्हीच्या ऐवजी चला एकमेकांना, एकमेकात हसत खेळत चाला. माझाच मोबाईल लावला पाहिजे असं काही नाही, हो ते दहा मिनिटाचा गजर तर लावा. फक्त मी काय सांगतोय, मी म्हणतोय का माझ्या प-, माझंच ऐका म्हणत आहे, करा खरं, सगळे एकत्रित येऊन करा आणि चांगला वेळ द्या, कुटुंबाला पण वेळ द्या, हेल्दी राहा, फिट राहा आणि फॉलो करा.